देवाभाऊ, तुम्हाला आम्हा बाधितांचं दुखणं तुम्हाला कळणारच नाही. आम्हा बाधितांचं दुखणं तुम्हाला कळणारच नाही. राज्यकर्ते कौरव असले काय, राज्यकर्ते हे कौरव असले काय आणि पांडव असले काय, राज्यकर्ते हे कौरव असले काय आणि पांडव असले काय, बाधित शेतकरी हा द्रौपदीच राहणार. बाधित शेतकरी हा द्रौपदीच राहणार. तिच्या वाटणीच्या हाल आणि अपेष्टा तो आणि तोच भोगणार. समजा समजा राज्यकर्ते कौरव असले तर त्याचं वस्त्रहरण होणार. जर राज्यकर्ते कौरव असले तर त्याचं वस्त्रहरण होणार आणि त्याच्या अब्रूची लष्कर वेशीवर टाकणार. पण समजा राज्यकर्ते हे पांडव असले, राज्यकर्ते हे पांडव असले तर त्या शेतकऱ्याला पुन्हा पुन्हा ते जुगारात लावणार आणि पुन्हा पुन्हा हरणार. म्हणूनच देवाभाऊ, तुम्हाला आम्हा बाधितांचं दुखणं कधीच नाही कळणार. देवाभाऊ, तुम्हाला आम्हा बाधितांचं दुखणं कधीच नाही कळणार. राज्यकर्ते हे रावण असले काय किंवा राम असले काय, राज्यकर्ते हे रावण असले काय किंवा राम असले काय, समजा समजा राज्यकर्ते हे रावण असले राम असले तर शेतकरी हा नेहमी सीताच राहणार. कारण त्या सीतेच्या वाटणीचं हाल आणि अपेष्टा तोच भोगणार. समजा समजा जर का राज्यकर्ते हे रावण असले तर ते त्याला वनवासातूनही पळवून नेणार. जर समजा राज्यकर्ते रावण असले तर ते त्याला वनवासातून पळवून नेणार. आणि समजा राम असले आणि समजा राम असले तर वनवासातून तो आल्यावर त्याचं पुन्हा अग्निपरीक्षा करणार आणि पुन्हा वनवासात पाठवणार. म्हणूनच देवाभाऊ, तुम्हाला आम्हा बाधितांचं दुखणं कधीच नाही कळणार. राज्यकर्ते हे मुसलमान असले काय आणि मराठा असले काय, राज्यकर्ते हे मुसलमान असले काय आणि मराठा असले काय, शेतकरी आमचा मडच राहणार. शेतकरी आमचा एक मडच राहणार. कारण त्या मड्याच्या वाटणीच्या हाल आणि अपेष्टा तो आणि तोच भोगणार. कारण त्या मड्याच्या वाटणीच्या हाल आणि अपेष्टा तोच भोगणार. समजा समजा जर का राज्यकर्ते मुसलमान असले तर ते त्याचं दफन करणार आणि त्याच्यावर त्याचंच थडगं बांधणार. जर राज्यकर्ते मुसलमान असले तर ते त्याचं दफन करणार आणि त्याच्यावर त्याचंच थडगं भरणार. पण समजा राज्यकर्ते हे मराठा असले, जर राज्यकर्ता हे मराठा असले तर ते त्यालाच सरणावर घालणार आणि एकाच काडीत पेटवून देणार, एकाच काडीत पेटवून देणार. देवाभाऊ, तुम्हाला आम्हा शक्तिपीठ बाधितांचं दुखणं कधीही नाही कळणार. तुम्हाला आम- शक्तिपीठ बाधित
शेतकरी एकजुटीचा, शेतकरी एकजुटीचा.